कशा कशा प्रकारे पूर्ण करता येईल याचे एक प्रात्यक्षिक आपल्यातीलच काही आदरणीय गुरुजनांच्या सहकार्याने घेतले. कथा नाट्यमयरित्या पुढे सरकत असताना ज्याला पोहता येत नाही अशा एका कथेतील पात्राने अचानक विहिरीत उडी मारली. नदीत उडी मारली, पण मी विहीर ऐकली. कथा थोडीशी लांबली, पण अडथळ्यावर सुद्धा कशी मात करावी याबद्दल निष्णात असणाऱ्या शिक्षकांनी कथा पूर्ण तयार केली. तसेच तात्पर्य सुद्धा सोप्या भाषेत समजावून सांगितले. तसेच ठाकूर सर यांनी वर्गात काही मुले कथा पूर्ण करताना स्वतःचे मत मांडत असतील तर ते ऐकून त्यानुसारच कथा कशी करता तयार करता येईल याबद्दल मार्मिक मार्गदर्शन केले.
सही झालं, सही झालं तुमचं.
तदनंतर माडखोल हायस्कूलचे शिक्षक मोहिते सर यांनी चार वेगवेगळ्या प्रकारे एकच गोष्ट कशा प्रकारे पूर्ण करता येईल हे सांगितले.
तुम्ही केला जुळवी.
वेंगुर्लेकर मॅडम यांनी सहयोगी अध्ययनाच्या तत्वांची माहिती दिली. तसेच सहयोगी अध्ययनाचे फायदे, सहयोगी अध्ययन करताना शिक्षकांची निरीक्षकांची भूमिका, सूचना कशा द्याव्यात याबद्दल मार्गदर्शन केले. यानंतर जाधव मॅडम यांनी गेलं माझं कोंबड ग गेलं माझं कोंबड हे अभिनय गीत सादर केले. इनोव्हेटिव्ह अशा पावसकर मॅडम यांनी आपल्या कुटुंबाची ओळख हे अभिनय गीतातून सादर केले. यानंतर सहयोगी अध्ययन करत असताना आपल्या एकमेकांचे सहकार्य किती आवश्यक आहे हे पटवून देण्याकरिता हातांचा वापर न करता फुगा हवेतच कसा राहील याचे खेळातून सर्वांना शिकविले. यामध्ये शिक्षकांच्या गटाचे सहकार्य खूप चांगल्या प्रकारे असल्यामुळेच ते जिंकू शकले. यातून आपण सर्वांनी असे बोध घेणे गरजेचे आहे की एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. दुसऱ्या सत्रामध्ये वेंगुर्लेकर मॅडम यांनी संपूर्ण वर्ग चर्चेचे आयोजन का करावे, त्याचे फायदे याविषयी मार्गदर्शन केले. तसेच मुक्तोत्तरी प्रश्न, मुक्तोत्तरी प्रश्नांचे स्वरूप, त्यांचे फायदे याविषयी मार्गदर्शन केले.
सहीचा कागद दुसरा आहे. तो एक ह्याचा आहे रे, बँकेच्या ह्याच्यासाठी
तसेच मुक्तोत्तरी प्रश्न तयार करण्याच्या करण्याचे गटकार्य दिले.
वेंडर वेंडर I डीसाठी आहे तो.
सर्व गटांनी मुक्तोत्तरी प्रश्न खूप छान प्रकारे सादर केले.
तो वेगळा आहे.
दशावतारी लयीत ठाकूर सर तर आकाशवाणीच्या अमीन सयानी यांच्या जादुई आवाजासारखीच आवाज काढणारे आपले सैनिक स्कूलचे Mane sir, Karulikar madam, Ambeshkar madam यांनी मुक्तोत्तरी प्रश्नांचे वाचन केले. पाठपुराव्याचे प्रश्न हे अध्ययनानंतर का विचारावे आणि त्याचे फायदे काय आहेत, तसेच वेट टाइम का असावा, केव्हा द्यावा याबद्दल वेंगुर्लेकर मॅडम यांनी खूप छान माहिती दिली.
टायपिंग केलं का लिहिलंय? टायपिंग करून आणलंय बहुतेक.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गोरगरीब मुलींचे पालकत्व ज्यांनी स्वीकारले असे आदरणीय श्री डॉक्टर चंद्रकांत सावंत सर यांनी बहुवर्ग अध्यापन का करावे लागते, बहुवर्ग अध्यापन करत असताना कोणकोणत्या भूमिका शिक्षकांना पार पाडाव्या लागतात आणि बहुवर्ग अध्यापन करताना बहुवर्ग हाताळण्याचे कौशल्य तसेच बहुभाषिक मुलांना अध्ययन अध्यापन कसे करावे याबद्दल माहिती दिली. अशाच प्रकारे बहुभाषिक मुलांच्या अध्ययन अध्यापनासंदर्भात मोहिते सर तसेच पावसकर मॅडम यांनी प्रत्यक्ष आलेले अनुभव कथन केले. प्रथम सत्र संपल्याने तसेच पोटात कावळे ओरडत असल्याने सर्व प्रशिक्षणार्थी सद्गुरू साटम महाराज यांच्या भक्तिमय वातावरणात पंचतारांकित हॉटेलपेक्षाही स्वच्छ प्रेक्षणीय अशा सुंदर ठिकाणी साक्षात साटम महाराजांचाच सात्विक महाप्रसाद आम्हाला मिळाले हे आमचे भाग्य असले भाग्य. त्यामुळे मंदिरातून कोणाचेही पाय प्रशिक्षणाच्या ठिकाणी जायलाच तयार नव्हते. पण मूल्य रुजवण्याकरिता प्रशिक्षण आवश्यक असल्याचे अचानक भास झाल्याने सर्व प्रशिक्षणार्थी सावकाश का होईना प्रशिक्षणाच्या ठिकाणी स्थानापन्न झाले. आमच्या प्रशिक्षण वर्गाचे दोन वेगवेगळे गट केल्यामुळे कालपासून एकत्र बसून प्रशिक्षण घेण्याची आमच्या आनंदावर विरंजन पडावे असे झाले. तरी असो, बदलातूनच नवीन काहीतरी शिकायला भेटते. अशा प्रकारे आमच्या दोन गटाचे परत उपक्रम सादर कर सादरीकरण करण्याकरिता प्रत्येक गटाचे परत पाच पाच गट तयार करून इयत्तेनुसार मूल्य रुजवणूक करण्याकरिता शिक्षक मार्गदर्शक सूचनेनुसार तसेच आपल्या कला कौशल्यांचा वापर करून विविध उपक्रम इयत्तेनुसार कसे घ्यावे याचे रोल मॉडेलच दुपारच्या सत्रात झाले. यामध्ये पहिली ती मी आणि माझे कुटुंब हा उपक्रम पावसकर मॅडम यांनी पूर्वानुभव जागृत करण्याकरिता सकाळी शिकवलेली माझे कुटुंब हे अभिनय गीत तालासुरात आपल्या गटातील सर्व विद्यार्थ्यांच्याकडून गायन घेतले. यानंतर पाठ्यपुस्तकाचे चित्रवाचन खूप छान प्रकारे विद्यार्थ्यांच्याकडून घेतले. तसेच त्यांच्याकडून उच्चार केलेले नवीन शब्द आणि त्या शब्दांचे विविध अर्थ विद्यार्थ्यांना सांगण्यात आले आणि आपल्या कुटुंबामध्ये आपण एकमेकाला कसे सहकार्य करावे याबद्दल आपल्या काव्यात्मक भाषेत सर्वांना सांगितल्याने त्यांच्या गटातील विद्यार्थ्यांच्याकडूनच पावसकर मॅडम यांच्या टाळ्यांच्या गजरात शाबासकी थाप देण्यात आली. ज्यांना पाहिल्यावर एक कणखर प्रशासकीय अधिकारीच वाटावेत असे परुळकर मॅडम यांनी पावसकर मॅडम यांच्या पाठाचे निरीक्षण केले आणि स्तुती सुद्धा केली. शेवटचं थोडंसंच आहे.
नाही, नो प्रॉब्लेम.
सरमळकर मॅडम यांनी इयत्ता दुसरीचा पाठ्यघटक आदराने वागणे याविषयी पूर्वानुभव जागृत करण्यासाठी आपल्या मंजूळ आवाजात त्यांच्या गटातील विद्यार्थ्यांना कृतीयुक्त सहभागातून विविध प्रश्नोत्तरे घेतली. तसेच गटातील विद्यार्थ्यांचे जोडी तयार करून आदराने कसे वागावे याविषयी चर्चासत्र घेतले. आदरणीय फाले मॅडम यांनी सदर पाठाचे निरीक्षण करून घेणाऱ्यांनी मार्गदर्शक सूचना वाचणे गरजेचे आहे या.